गणपती बाप्पा मोरया. बाप्पाच्या आवडीचा गोड पदार्थ म्हटलं की मोदक सर्वात पहिला आठवतो. पण आज आपण बनवणार आहोत विशेष panchkhadya modak, साखर आणि गूळ न वापरता अगदी दहा मिनिटात. सर्वप्रथम पॅनमध्ये आपण अर्धा चमचा तूप टाकून घेणार आहोत. त्यात पाव वाटी बदाम, पाव वाटी काजू टाकून हलकं एक दोन मिनटं भाजून घेणार आहोत. जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत याला आपण हलकं भाजून घेणार आहोत. भाजून झाल्यानंतर याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि थंड करायला ठेवणार आहोत. आता पॅनमध्ये थोडं तूप घेऊन त्यात एक चमचा खसखस हलकी भाजून घेणार आहोत. खसखस भाजून झाल्यानंतर त्याला आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता पॅनमध्ये एक चमचा तूप टाकून घेणार आहोत. यामध्ये एक वाटी खजूर टाकणार आहोत. खजूर छान भाजून घेणार आहोत. खजुराने मोदकाला छान बाइंडिंग येते. खजुराचे आतले बी काढून छोटे छोटे तुकडे करून घेतले. हवं तर मिक्सरमध्ये पण याची तुम्ही पेस्ट करू शकता. दोन ते तीन मिनटं खजूर चांगले परतून घेऊ. परतत असतानाच मॅश करत जाऊ. आता यात आपण अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट टाकणार आहोत. गॅस बंद करून याला अगदी एक ते दोन मिनटं भाजणार आहोत. भाजून झाल्यानंतर याला आपण बाउलमध्ये काढून घेणार आहोत. गार झालेले काजू बदाम आता आपण ग्राइंडरमध्ये टाकून ते बारीक करून घेणार आहोत. फार त्याची पावडर पण नाही करायची, थोडे जाडसर असले की दाताखाली आले की त्याची चव छान लागते. आता हे काजू बदाम आपण खजूरच्या मिक्सरमध्ये टाकून हे छान एकजीव करून घेणार आहोत. बरेचदा असं होतं की दहा दिवसांचे गणपती असतात, मग रोज रोज काय नवीन प्रसाद बनवायचा, तर ही अगदी झटपट आणि चविष्ट आणि आणि तितकीच पौष्टिक अशीच रेसिपी आहे. आता या सारणाचे आपण छोटे छोटे गोळे करून मोदकाच्या साच्यामध्ये टाकून याचे मोदक बनवून घेणार आहोत. झाले की नाही वेगळे आणि झटपट असे मोदक तयार. हे मोदक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि बाप्पासाठी कोणती रेसिपी बघायला आवडेल ते कमेंटमध्ये सांगा.